तुला हं? तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये विहिरींचे, घरकुलाचे. इथं इतका तमाशा चालू केलाय तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा.
हो आणि मामा
ऐका, मी एचओडी म्हणून तुमची जबाबदारी आहे.
यांना दोन मिटिंगा घेऊन मी यांना समजून सांगितलं.
या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला?
चारशे वर कोडच्या ऑर्डरी बाकी आहे. आपल्या घरातले राहिलेले चारशे वर कोड बाकी, त्यांच्या ऑर्डरी.
तुमचं काय काम होतं?
पैसे नाही भेटत.
पैसे मागताय का?
ते बँकेमध्ये जाऊन जाऊन चक्रा मारून काहीच भेटून नाही. काय करणार?
किती वेळ चांगला मारला तुम्ही?
मी गण दहा वेळा चक्रा मारलं सर.
कोणता आहे तो भाऊसाहेब रे? काय नाव आहे? ए, तुझे फोन आहे तो, तुमच्याकडे कोण पैसे मागतो तो?
विलास पाटील.
कुठे आहे तो विलास पाटील? कोण आहे? हा, बोला त्याला. त्या बीडीओ कुठे आहे?
साहेब, इकडे दादा, इकडे बसा.
या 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 बाबा, इकडे या. तुमचं काय विहिरीचे आहे का? आलेला आहे का? कुठे आहे विलास पाटील? विलास पाटील आले का ते?
गुलाब पाटील
बोला बरं जरा. लवकर या. हा.
बाकीचे थांबून घ्या ना, बाकीचे नका गर्दी करू, दरवाजा लावून घ्या.
जरा
कुठला आहे तो रे? तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये विहिरींचे, घरकुलाचे.
नाही
काय एवढी मस्ती आली का तुला? हा? यांच्या सोबतचे याच्या जे कोण आहे याचा बिडून आपण या पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हा दाखल करतो खंडणीचा. आता तुमचा काय कंट्रोल नाही का याच्यावर? हा लोकांकडनं पैसे मागतो. हा हा दहा दहा वीस हजार रुपयाची लायकी आहे का? हा पैसे मागतोय तुमच्या परवानगीशिवाय मागतो का तो पैसे? हा?
माझ्या त्याला मी विचारा ना, मी समोर बोलतो मी त्याच्या.
इथं सगळे लोक आहेत का रे? कोणा कोणाकडनं पैसे माग? हा पोरगा आला, इथं लग्न आहे, हा उन्हातान्हात फिरतोय.
कुठं?
हा.
वलठाण.
हा, तुझ्याकडे कोणी पैसे मागितले रे?
चितेगाव शिखर. रोजगार सेवकांना भेटा म्हणे तुम्ही, आ, असं आम्ही जिओ टॅगला येऊ शकत नाही म्हणे डायरेक्टली तिथे.
कोण म्हटलं असं?
असं इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देता आम्हाला त्यांच्याशी नाही
या विहिरीचं कोणा कोणाकडे? तुम्ही इथं इतका तमाशा चालू केलाय तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा.
हो आणि मामा सगळे लावून घ्या.
का रे एवढी मस्ती आली तुम्हाला?
डीपीओ सगळे बोलवा त्याला.
साल्या इथं गोरगरीब शेतकऱ्यांना लुटता का तुम्ही?
हे बोलवा, एम आर एसचे बोलवा सगळे.
हं? बोला सगळ्यांना. तुम्हाला आज तुम्हाला इथं इथं मी सांगेल तोच कायदा होईल शेतकऱ्यांचा.
मी तुम्हाला माझं नाही बोलतोय, मी चितेगाव शिवारात आहे. नाही सर, तुम्ही हे राजू
साल्या तुम्हाला तासाभरात सगळ्यांना जेलमध्ये टाकेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं का, माझ्याकडे बी याच्या दोन चार तक्रारी आल्या, मी समजून सांगितलं यांना.
मग करे एवढी मस्ती आली साल्या तुम्हाला. तो साला आता मी तिथं हा उन्हाताना तिथं हा याला हे माणसं झाले आमचे माणसं इथं सले हो.
अजून बरेच शेतकरी चालले गेले करमूरचे.
हा
करमोटे कोण कोण
करमूरचा विषय हा. करमूरचे
अरे तुमची जी
कोण
बरेच लोक आहेत, तक्रारी रेकॉर्डिंग आहेत लोकांच्या,
रद्द करून टाकेल.
नाही
अरे
तुमच्यावाल्या रेकॉर्डिंग आहेत प्रत्येकाकडे.
चला,
कोण आहे ते तर सांगा तुम्ही.
त्याला
ही पूर्ण सिस्टीम साहेब तुम्हाला जेलमध्ये बसवतो आज मी. खंडणीमध्ये सगळे टाकतोय आम्ही. लाव रे ते पीआयला फोन.
सगळे बोलव, सगळे बोलव.
पूर्ण सिस्टीम घ्या. बोलो साल्यानं चपल्याने जोडा साल्या तेव्हा शिस्तीत
त्यांना सांगितलं ना साहेबांना.
बोलवा सगळे
आम्ही तर यांना रस्त्यावर मारून दादा सांगितलं, यांना सोडणार नाही आम्ही आता.
का
नाही दादा, त्यांना विचारा मी
अरे तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली, मला जेवढ्या विहिरी मंजूर केल्या तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन लावा तुम्ही आता, आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो. तर काय झालं त्या विहिरींच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकूळ घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट, म्हणजे बीडीओ पासून तर खालचे सगळे. आता पाच पन्नास लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही, पैसेच मागता, रेकॉर्डिंग फाकडिंग सगळे. मी आता एक दोन चांगल्या प्रमुख लोकांशी बोललो, यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आपल्याला, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी इथे डायरेक्ट ते आता. हो त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते की आपण बसू, ती केस कशी बसवायची तुम्हाला सांगतो. बीडीओवर बी खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आहे, कारण की बीडीओच्या परवानगीशिवाय येऊच शकत नाही. आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला? आम्ही तिथं चाललोय, शेतकरीच फिर्याद. हा, मी पोलीस स्टेशनला मी स्वतः चाललोय इथं. हा तिथंच. आणि तुम्ही जर त्या घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा इथं हाताबाहेर गेलं बडा.
या लवकर चला. सगळे टीपीओ बोलवले.
आपल्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना त्रास होतोय, माझा पहिले डबा मागो, मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता. मी जेवायला चाललो होतो आणि मला रस्त्यात भेटला हा, आणि तो नवरदेव कुठे गेला?
दादा माझे एकही मस्टर फील झालेले नाही दादा. मी तुमच्याकडे आलो, तुम्ही बोलले तिकडे
एपीओ टीपीओ द्या मध्ये सगळे.
नाही तर चार पाच पोलिसांना बोलवत
दादा कोमलांना बी रोज चक्रा मारताय, रोज चक्रा मारताय.
हा?
यांचं गाव किती लांब आहे?
म्हणजे इकडे या रे सगळे टीपीओ इकडे.
मला सगळं रेकॉर्ड बघायचं.
बाकी बाहेर
असे बोलता दादा, समोरून त्या शेतकऱ्याला डायरेक्ट असं बोलून लावता, डायरेक्ट असे ते शब्द वापरतात दादा.
एक महिन्यापासून पंचायत समिती.
कोणाकडे? का बरं?
त्यांना गरम शोक नाहीये, एमबीचा प्रॉब्लेम भरपूर आहे दादा. आता ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होतील, त्याच्यामुळे आपण बोलत
घरकुला किती घरकुलाचे पैसे अडकले, विहिरींचे किती पैसे अडकले?
एक रुपया पण भेटले नाही, एक रुपया पण नाही अजून मला.
हा? का बरं?
काय आता ते नियम दाखवतात.
एमबीचे पैसे मागताय दादा.
हा?
प्रमोद पाटील पैसे मागताय एमबीचे. मी
कोण आहे? प्रमोद पाटील कोण आहे?
आम्ही दोन दिवस गेलो बाबा.
कोण आहे प्रमोद पाटील?
एमबी होते त्यांना.
गरम शोक बद्दल किती वेळ सांगितलं विचारून बघा रावसाहेबांना. तो गरम शोकच येतो
बोला सगळे उभे करा.
कोणतं ग्रामसेवक?
रामनगरचा.
पटवारी.
हा. त्याचा किती गोळ विचारून बघा साहेब. सोपान, हो, सोपान
त्या पटवारीला यायला देऊन टाका.
कसले पाटील?
सोपान इकडे.
हा?
सोबत भाऊ कोण आहे? दादा दादा ज्यांचे काम नाही माझ्याकडे प्रूफ्स आहे दादा, यांचे अभिसरांचे कामं झालेले नाही.
फक्त एमआरजीएस वाल्यांना.
गोपाळ
तुम्ही बाहेर जावा.
दादा ते इंजिनियर आहे ना?
दादा किती दिवसापासून विषय आपला?
कामं नाही होते.
तुला तुझं काम कोणी अडकवलं?
अडकवलं म्हणजे हे पहा दादा, पैसे वारंवार मागताय.
कोण?
दादा दादा तेच काम होत नाही.
तुमच्या
हे पहा किती दिवस
रेकॉर्डिंग आहे तालुक्यात नाही रेकॉर्डिंग आहे.
परत
हे सगळे एपीएटी
आज हे पहा साहेब, अजून एक दादा दोन मिनिटं, अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल. पाऊस पडल्यावर मशीनरी थांबून जाणार एमआरजीएची. मग आमच्या कामाचे होऊन किती दिवसानंतर पैसे भेटतील?
तीन मास्टर त्यांची जिओ टॅगला सुद्धा येत नाही.
मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पासून तर सगळ्यांना मी खंडणीचा गुन्हा दाखल करतोय आता. तसंच होतं ना, तुम्हाला दाखवतो ना. हो, ऐका, तुम्ही एचओडी म्हणून तुमची जबाबदारी आहे.
दोन मिटिंग घेऊन नाही, बरोबर आहे ते.
तुम्ही आले का? तुम्ही विहिरींचे सरसकट पैसे जमा केले, लाजाने वाटलं का इथं सिस्टीमने शेत इथं तुम्ही कुठल्याही माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील. तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का? तुम्हाला असं वाटलं का तुम्हाला काय एवढी मस्ती आली का तुम्हाला पैसे चला एकदम गोरगरीब लोकांचे झाले यांच्या अंगावर
काम होऊन गेले दादा, काम पैसे टाकून काम
त्या माणसाची विहीर कोरली दादा, कुठे गेला राजमामा? विहीर कोरली दादा, पाणी नशीब त्यांचं पाणी लागलं नाही, पाणी लागलं नाही, पण व्या- पूर्ण काम केलेलं आहे.
सोपं विचार ग्रामचौकबद्दल किती वेळा आला साहेबांना विचारून बघा, काहीच उत्तर पैवारी पैसे काढून घेतले सर.
पूर्ण व्याजाने बरं का दादा, पूर्ण पूर्ण व्याजाने विहीर कोरली, पाणी लागलं नाही त्याचे, त्यांचं नशीब कांडू.
का हो साहेब, थोडी लाज नाही वाटत?
सोपं नाही.
विषय नाही साहेब, काढले, सगळ्या विहिरीचे मास्टर काढले.
अरे तुम्ही व्हिडिओ ना. हे सगळे एपीटीपी वाला माझ्यासमोर.
एपीओ टीपीओ मध्ये आहे सगळे. आम्ही बाहेर थांबलो.
तुम्ही बाहेर थांबा, त्यांना येऊ द्या.
बातमी गेली.
अजून काही?
त्या चार पाच पोलिसांना बोलवा, यांना सगळ्यांना जमा करून द्या. मग लावते पाच सहा पोलीस बोलवा इथे, यांना जमा करा.
यांची विहीर खोदून बांधली गेली, पण मास्टर अजून केलं होते.
ऐ, एक ग्रुपवर टाका, एमआरजे संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला हजर राहावं.
हे होतं कसं दादा, तुम्हाला एक सांगू का, लोक घाबरतात कुठल्या गोष्टीला. एक साईड सांगतो.
मी एवढं
हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुम्ही एकदम ऍक्शन घेता. त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते प्रकरण लगेच कुठेतरी जातं, लगेच त्या विहिरी बंद पडतात. म्हणजे कामं जे होतात ना ते लोक बंद पडून जातात. लोक काय म्हणतात, प्रत्येक गोष्टी आमदार साहेबांजवळ जर सांगितलं ना, आमदार साहेब ऍक्शन घेतात, ऍक्शन घेतलं लगेच उलटे सुलटे कागद जातात, लगेच ते बंद पडतात. परत विहिरी अजून नवीन मंजूर करायच्या का?
मला एक सांगा, तुम्ही यांचे पैसे का बरं टाकत नाही?
आता
नाही, टाकताय ना साहेब, पैसे टाकताय.
मास्टर
एका
ते कसं आहे बरं का? महिना दीड महिना.
नाही, नाही.
हो.
द्यायचं ना,
अरे बाबा, तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला, ऐका, याचा पगार किती आहे?
तीन चार पोलीस कॉन्स्टेबल.
वीस हजार जास्त.
हा. या याला वीस हजार रुपयावाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये एका का- एका एका विहिरीचे घ्यायला लागला आहे. हा एकटा घेतोय का पैसे? तुम्ही मला सांगताय का? का हो?
पाच पाच दिले.
तुम्हाला कुठला कुठला चार्ज आहे?
इथलंच आहे माझं.
तुम्ही रेग्युलर पोस्टिंगला घ्यायचं.
बरोबर आहे ना? दहा द्या, दहा सांगतात.
मी व्हिडिओ आहे.
बरोबर आहे.
हा.
पण तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय?
नाही बोल साहेब, दोन वेळेस मी यांची मिटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली.
हा? एवढे धडाधड एवढे आणि तुम्हाला सांगतो.
आता यांना सोडून नाही नाही, याला- याला कार्यमुक्त करून टाकतो मी.
तुम्ही काय काय तुम्हालाच कार्यमुक्त करतो मी.
नाही चालेल साहेब, माझं तसं नाही म्हणणं.
आणि एक- तुम्ही ऐका.
मला काढायचं असेल चार्ज काढून घ्या.
काढायचं नाही साहेब, कामं झाले तर तुम्हाला
अहो, ऐका, ऐका.
म्हणजे माझ्या बाबतीत बोला तुम्ही, मी कोणाकडे पैसे मागितले
हो, हो.
बरं, ते जाऊ दे, पैसे तरी तुमच्या तुमच्या
का?
इतकं काही सांगू नका आम्हाला. तुमच्या सिस्टीम मधले एवढे लोक पैसे मागताय, तुम्ही काय यांच्या नावावर तुम्ही हे तुम्ही पैसे घेत नाही का? तुम्ही सांगताय का मला? तुम्ही म्हणताय का मला काय तुम्हाला आहे ना, तुम्हाला नोकरीतनं कार्यमुक्त करेल मी.
विचारा यांना, मी याच्या तोंडावर सांगेल.
तुम्हाला काय असं तसं वाटलो का की बा तुम्हाला नुसतं चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं? तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे- जे चालली पद्धत, मला शंभर लोकांनी येऊन सांगितले. मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ जाऊ बघू, होतंय चाललंय. एक माणूस तुम्हाला भेटता आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेता, प्रत्येक माणसाकडून.
पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतले त्याला आणि तक्रार तक्रार देऊ आपण.
कोण हा- कोणी कोणी हा? हा.
आता ज्या विहीरचे पैसे जमा नसतील अशा विहीरची जिओ टॅगिंगला सुद्धा जात नाही.
दादा डायरेक्ट
गावात जर गेले
कोण जातं जिओ टॅगिंगला?
येत ना, इंजिनियर जिओ टॅगिंगला इंजिनियर.
समजा याचे पैसे जमा नाही आहेत आणि याचे पैसे जमा आहेत त्याच गावातून यांचं जिओ टॅगिंग यांचं होणार नाही.
माझे जेवण तर माझं Geo tag.
कोणता इंजिनियर? कोण कोण इंजिनियर येते? बाजू सारखा इंजिनियर कोण येते जिओ टॅगिंग वाले? कोण येते इंजिनियर?
इंजिनियर आहे का कोणी जिओ टॅगिंग वाले?
हा?
इथं
तुमचे लोक बोला सगळ्यांना, पोलीस स्टेशनला जायचं सगळ्यांना घेऊन मला.
बोला
या सिस्टीम मध्ये हा? कोणते बसले?
हा, बोला ना इंजिनियर, इंजिनियर बोलवा सगळे.
दादा, दादा, माझा विषय दादा, आतापर्यंत माझ्या बरोबरचे मास्टर बिल झाले, त्यांचे ज्यांचे काम नाही त्यांचे बिल चालले गेले. माझा काम होऊन माझं बिल होत नाही, मास्टर बिल गेले नाही दादा माझा.
हे एक आहेत दादा.
कोण कुठला आहे तू रे? गाव
चाळीसगाव.
म्हणजे प्रॉपर चाळीसगाव का? हा, तुमच्याकडे काय आहे?
माझ्याकडे जिओ टॅगिंग, माझी एस्टिमेट बनवणे.
बरं, जिओ टॅगिंग किती केले या महिन्याभरात?
बा- सगळे झाले दादा.
किती?
अरे जितके एस्टिमेट झाले होते तितके.
किती किती रुपये घेतले?
पैसे नाही घेतले कोणाला- हो.
नक्की? लोकांनी सांगितलं तर?
कोणाला पण विचारून घ्यायचं.
बरं ठीक, सगळ्यांना समोर उभं करतो आता एक.
आमची जिओ टॅगिंग झाली नाही अजून चितेगाव शिवाराची नीलम मग सगळे तसेच बोलता तुम्ही, मी नाही मी नाही.
कोणाची? चितेगावला मी नाही ना दादा.
इथं समजून जाईल, इथं समजून जाईल ना.
तुमच्याकडे महाशोभी होता पहिले, महाशोभी होता पहिले तुमच्याकडे.
हा, माळशेवगे आणि
बाळशाच्या लोकांना फोन लावा का यांनी पैसे घेतलाय का विचार करा.
मागच्या वेळेस चेंज झालेला आहे पण. आता माझ्याकडे तेवढे आणि
अरे तुम्हाला एवढी मस्ती येऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी करून टाकला. ते झाले भिकारी तुमच्या मागे फिरता साहेब साहेब करत.
हा?
हे मास्टर चालू आहे दादा सगळे.
अरे लाजनी वाटत का इतके? म्हणजे तुम्ही त्यांना चले मला दोन चार शेतकरी चांगले चांगले लोक येऊन बोलले की अहो आम्ही ते भिकाऱ्यासारखे फिरतो इथं इथं आजूबाजूला फिरतात ते असं वनवन करत बिना.
हॅलो सरपंच, प्रसाद चौधरीच्या संदर्भात काय तक्रार दादा विचारताय.
तुम्ही तर एकदम साहेब साहेब. हॅलो हॅलो,
नाही पंचायत समिती.
हा
हा
कोणता इंजिनियर आहे? प्रसाद चौधरी. बर, कुठे तो प्रसाद चौधरी रे?
माझ्याकडे नाही आहे माळ एवढं दादा.
तेव्हा होतो ना तुमच्याकडे, नंतर चार्ज काढला.
तू आहे का प्रसाद?
हो
लात घालू का रे
दादा, माझ्याकडे नाही आहे आता, मागचे सगळे जिओ टॅग झालेले.
साल्या? तुझ्या समोर सांगून आला माणूस सरपंच आहे तिथला, तुझ्या समोर सांगतोय ना. तुम्ही आता हे काय करते, लोक कुठे घाबरता? हे पुढचे मशाल काढणार नाहीत,
हो दादा,
याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचत नाही ना दादा, नाही तर लोक तुमच्याजवळ ना रोज आले असते.
अजूनपर्यंत दादा तुम्हाला आज बोललो मी
पण तुम्हाला जर एक केलं तर दुसऱ्या कुठे साहेबांजवळ जायचं? आणि वारंवार तुम्हाला आम्हाला आम्हाला सांग चुकीचं आहे साहेब, इथंच तर गोष्ट अडकते साहेब.
दादा, मी मागे तुम्हाला भेटायला घरी तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे.
दादा
हे सांगता उद्या येतो, आज येतो, अजूनपर्यंत पोहोचले नाही. तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो इंजिनियर यांचा नंबर आम्ही चेंज झालो, बदलून गेलो.
दादा हे बघा, माझे काम झालेले, एम ए होऊन माझे बिल नाही.
घाबर हे कोणाकडे तुझं?
हे राजगिऱ्याचे माझे दोन काम झालेले, माझे इथं यांच्याचकडे ना सर दादा.
तुझं कोणाकडे याचं का बरं? तुला काय सांगितलं यांनी तुझ्यासोबत बाकीच्यांनी केलं?
ते वरून स्टे आलेला आहे, ते काही मास्टर आणखी चालू झालेले नाहीये.
हा
ते दप्तर क्लोजिंगला आत्ता भाऊ साहेब नाही दिले, ते काम करणार पंधरा तर पेमेंट सोडतो म्हणजे तुला, बाकी तर राहिलं, बाकी तुझे मास्टर कार्ड नंतर पेमेंट भेटतो.
हा
आता एवढ्यात मला पावरा भाऊ साहेबांनी दप्तर दिलं मला.
या ना.
हम्म.
वरूनच बंदी आहे म्हणे, बाकी ज्यांचे काम नाही दादा त्यांचे बिल चालले गेले.
साहेब विषय असा झाला यांचा, यांनी सगळ्या लोकांकडून पाच पाच दहा दहा हजार रुपये विहिरींचे घेतले आणि तुम्ही ती यादी जर घेतली एकही माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की यांनी आम्हाला त्रास दिला नाही. म्हणून रोज लोक यायचे, पण हे घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून जाईल, आमचं पुढचं काम थांबून जाईल. तिथं रस्त्यावर आता जर थांबले आपण, शेतकरी आलेत, मी फक्त दोन शेतकरी आणले तर पन्नास शेतकरी तेच सांगताय सगळे, म्हणजे फिरून फिरून मागे झाले, हा पैसे घेतो सगळ्या. हे आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सकट सगळ्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आणि तुम्हाला तास दोन तासात दोनशे शेतकरी इथं जमून जातील आता, म्हणजे की तोंडावर सांगतील ते तुझ्याकडे कोणी पैसे मागितले, तुझ्याकडे कोणी मागितले.
विलास पाटील काय मोकळं होईल.
आता हा दहा हजार रुपये हा कॉन्ट्रॅक्च्युअल पोरगा आहे, हा दहा हजार रुपये मागतोय एका याची काढायची, हा दहा हजार रुपये एकटा घेईल का? हा दहा हजार रुपये घ्यायची हिंमत आहे घ्यायची एकट्याची? हे म्हणता की त्याला मी सूचना दिल्या आहेत. आता तुम्ही सगळी मोडस एकदा समजून घ्या, यांची फिर्याद घ्या आता. आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत, केसीबीची आणि खंडणीची, यांच्यावर नाही खंडणीचे गुन्हे दाखल करा.
नमस्कार, बोला ना.
मी तुमचा होम डीजीची किंवा एस पीशी कोणाशी बोलणं करायचं मी बोलून देतो. ह्या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टीम मधले, सगळ्या लोकांना गुन्हे दाखल करा. हे एक महाराष्ट्रात उदाहरण घडलं पाहिजे. किंवा शेतकऱ्यांना आडवं आल्यानंतर हे सगळी म्हणजे हे जे साहेब, अहो तुम्हाला सांगतो, हा छटाकभर पोरगा, हे लोक दिवस दिवस इथं फिरतात. मला दोन चारदा पाचदा सांगितलं, मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ, राहिलं ते राहिलं. तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो, मी तर थांबतो समजा तासभर, दोनशे लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या. हा आहे ना, हा तर याने व्याजाने याने व्याजाने पैसे काढले.
मी वावर काढून ठेवलाय.
किती रुपये काढले रे व्याजाने?
मी सोळा लाख रुपये काढले, प्युअर ब्लॉक वाले दिले, मला एक बी मास्टर फिलत नाही, झिरो झाले. माझ्या बरोबरचे बाकीचे बिल निघाले, त्यांचे काम नाही जातात, दुसरे काम
कामाला यांना कोणी आडवं तिडवं गेलं, हे पूर्ण सिंडिकेट आहे. हे डायरेक्ट साहेबापासून तर हे हे त्याचं समजून घ्यायचं आयुष्याचा सत्यानाश, त्याचं बिलच काढू देत नाही.
माझं काम असून माझा एक रुपया निघाले, ज्यांचं काम नाही दादा मी प्रूफ देतो, त्यांचे बिल निघालेले, त्यांचे बिल चालले गेले.
आणि ते गावातलं राहतं दादा थोडस हे जे असतं ना यांना इंजिनियरांना यांना थोडस ते गावातले एक दोन जे झाटूमाटू पुढारी असतं का हे सोबत घेतात दादा. मग त्याने सांगितलं हा, याचं करू नको बरं, जाऊ दे. याचं कर चांगला आपला माणूस, म्हणजे अशा पद्धतीने राजकारण होतं सर. आणि आमच्या विहिरी
आणि ज्यांच्या काम
बरोबर, किती रुपयाची कामं केली तुम्ही?
आणि आमच्या सारख्यांचे सर
मी नाही केले, वाळेकर साहेबांच्या काळात गेले.
बरं का साहेब, आमच्या सारख्या व्याजाने पैसे काढून विहीर कोरली, त्यांचे पैसे नाही, आणि ज्यांचं मुरुम पण नाही त्यांचे पैसे निघाले.
किती रुपयाची बिल निघाली?
पाच सहा कोटीचे असतील. निघाले नाही.
मग
आता निधी ना निधी नाही म्हणून नाही. निधी आला का ते निघून जाणार आहे.
हा बरोबर आहे.
निधी नाही म्हणून नाही.
म्हणून थांबलेले ते. त्यांचे बिल चालले गेले.
बिला चालले गेले बरं का दादा, बिला चालले गेले, ऑडिट झालंय सर्व, फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे करकन निघून जाणार. आम- आम्ही आम्ही विहिरीवाले लटकणार आहे.
त्या कन्व्हर्जनच्या कामांसाठी वैयक्तिक बिलं काढत नाही आणि विहिरींचे मस्टर फक्त महिन्यातून दोन निघतात, फील करत नाही.
हा
जर आता दोन महिन्यात विहिरींचे मस्टर निघाले नाही तर पाऊस चालू होऊन जाईल.
एवढा एकच महिना आहे ना,
पाऊस तो शेतकरी पैसे व्याजाने काढून विहिरी खोदतो.
पाऊस चालू झाला मग मी ते सांगतो.
यांनी जर असं चालू ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे निघाले.
आता पहा, एक लाख रुपये जमतेम निघतील दादा. आजच्या आजरी सुरुवात केली यांनी, यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवडे सापडतात एका महिन्यात. पंधरा जून नंतर पाऊस पडतोय, एक आपलं सर्वसाधारण जास्तीत जास्त आपल्याला ते सहा मस्टर निघतील. सहा मस्टरात किती पैसे निघतील दादा?
लाखभर रुपये असेल.
आणि मग काय राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी येईल परत अजून पुढच्या वर्षी आचारसंहिता होऊन जाईल का काही काही ना काही येईलच.
जोपर्यंत दहा मस्टर निघत नाही, आठ मस्टर निघत तोपर्यंत त्या बिल बिल पण काढणार नाही.
परत त्याच्यानंतर हे साहेब बदलतील, इंजिनियर बदलतील, अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील, परत तेच.
त्यांना पैसे द्यावे लागतील.
मी एसपीशी बोलतो, आयटींना सांगतो, फिर्याद व्हिडिओ पासून या सिस्टीम मधला पहिल्यापासून तर शेवटचा अधिकारी सगळ्यांना गुन्हा दाखल करावा लागेल.
पुढे या, पुढे या, पुढे या.
कोणाला दिले?
आता कोणाला दिले ते जाऊ द्या.
नाही दिले कोणाला ते सांगा.
एक मिनिट एक मिनिट माझी ऑर्डर निघून दीड वर्ष झाला, दीड वर्ष झाली माझी ऑर्डर निघून सामूहिक मध्ये. हा चार लाख रुपये पहिली जुनी ऑर्डर. माझं एक मस्त पडायला नाही झाला. जो टॅक्स झाला सगळं झालं, माझं एक मस्त सुद्धा नाही. आणि माझ्या चेहऱ्यांचं माझ्या मागच्या ऑर्डर निघून त्यांचं दीड दीड लाख रुपये जमा झाले. आणि राव गायरे जवळ दिले जे ते बस्ट
दादा ते ऑफिसला कोणीच राहत नाही इथे, सगळे उडवाउडीचे उत्तर देतात दादा ते. आम्ही लग्नाला आहे, इथं आहे, असं आहे.
मध्ये म्हणतात ते अनिलकडे अनिलकडे जाय, लगेच राहुलकडे जाय, लगेच याच्याकडे जाय. मी माझा वाद येणार ना मुंबईपर्यंत गेलाय. बीडीओ कडे सुद्धा आलो होतो आम्ही.
दोन दिवस जमतील या प्रकरणात. म्हणजे कोणालाही हे तर यांना मी बोलू येतो नाही हो.
खरंच आहे.
हे दोनच आले तर पन्नास रुपये गेले तेव्हा.
आम्ही शेतकरी इथं होतो दादा यायच्या अगोदर तेव्हा.
आणि व्याजाने पैसे काढून माणसांनी पैसे दिले.
पंचायत समितीमध्ये आलो होतो. काय झालं इथं यांनी त्या शेतकऱ्यांच्या विहिरीच्या प्रकरणांमध्ये दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये असे खूप मोठ्या प्रमाणात पैसे जमा केले आणि त्यांनी मस्टर न काढणे म्हणजे इतका जोराचा उद्रेक झाला की पूर्ण म्हणजे अधिकाऱ्यांना पासून सगळे म्हणजे समोरासमोरच सांगताय की याने दहा घेतले, याने वीस आणि असे अनेक शेतकरी जमले. तर माझं काय म्हणणं होतं याच्यामध्ये किंवा एक्स्टॉर्शनचा जो गुन्हा आहे किंवा मी बिल करत नाही, त्याच्याशिवाय करणार नाही, म्हणजे बळजबरीनेच पैसे घेतले. आणि असं एकाच नाही, नव्वद टक्के लोकांचं सरकारी अधिकारी कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी ते. आणि सरकारी अधिकाऱ्याला पण सर
शाळा जयंती पूर्ण लाईन
बोललो वकिलांशी आता काय मी सीओनची तुम्हाला परवानगी देतो ना. हा, मी सीओनशी बोलतो आणि परवानगी देतो तुम्हाला. हे तुमचे पी I sir आले, त्यांना पण वस्तुस्थिती विचारा. म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा हा काय एवढा मोठा प्रकार आहे बाबा. दोन मिनिटं मी राहुल पवार म्हणून आहेत पी I, ते ते इथं जागेवरच आले, कारण की शेतकरी इतके उद्- उद्विग्न झाले की आता मीच परेशान. दोन मिनिटं बोला तुम्ही.
ही जिओ टॅगिंग झालेली दादा नोट कॅम्पला मेसेज जिओ टॅगिंग बघ कधीची झाली आहे, आता दोन वर्ष आहे.
सर.
सर मी घेतो सीओ कडनं परमिशन. फक्त आता अं, म्हणजे मोडस कशी होती बा, म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय नेमकं का- ते मोडस समजून एखाद्याला फिर्याद द्यायला लावते. हं? द्या म्हणे फिर्याद तुम्ही, सीओ ला परवानगी द्यायला लावतो गुन्हे दाखल करायचे. हं? तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता? हे जेवढे इंजिनियर आहेत पहिले त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घ्या चांगल्या. तू ये जरा इथे. नाही, तुम्ही एक काम करा, आम्ही तुम्हाला आता आहे ना त्या पंचायत समितीमध्ये कोणाकडून कोणी कोणी पैसे पैसे घेतले याची तक्रार तुम्हाला माणसं आणि समोरासमोर परवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायचेच बा, ज्यांच्या ज्यांच्याकडनं पैसे घेतले त्यांनी हजर राहावं.
त्यांचे त्यांचे आणि ज्यांनी
मागणी जरी केली किंवा जिओ टॅगिंग साठी पेंडिंग ठेवलं असं पण चालतं, असं पण होऊन.
हा हा ठीक.